दादरमध्ये कबुतरखाना सुरूच. इमारतीच्या छतावर अनधिकृतपणे कबुतरखाना सुरू ठेवण्यात आलाय. खाणं न घालण्याच्या कोर्टाच्या आदेशाला मात्र केराची टोपली दाखवण्यात आली आहे. पुन्हा मुजोरी मात्र कायम आहे. इमारतीच्या छतावर अनधिकृतपणे कबुतरखाना सुरूच ठेवण्यात आलाय. कोर्टाने खरं तर आदेश दिला होता, मात्र या आदेशाला सर्रासपणे आता केराची टोपली दाखवत कबुतरखाना थेट आता घराच्या छतावरती सुरू ठेवण्यात आला. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी नंदकिशोर आपल्यासोबत जोडलेत. नंदकिशोर, आपण पाहतोय खरं तर आदेशाला झुगारून मुजोरी कायम आहे असं म्हणायला हरकत नाही. इमारतीच्या छतावर अनधिकृतपणे सध्या अद्याप सुद्धा कबुतरखाना सुरूच आहे. काय सविस्तर माहिती आहे बाबूची?
पाहायला गेलं तर दादरचा जो कबूतरखाना आहे त्यावरून गेल्या आठवड्याभरात अनेक नवनवे जे वादंग आहेत ते उठलेले आपल्याला पाहायला मिळतच होते. मात्र जे कोर्टाचे जे निर्देश होते ते कायम आहे. कबुतरांना खाद्य घालणारा कुठेतरी बंदी आहे ती कायम ठेवलेली आपल्याला पाहायला मिळत होती. आणि यानंतर जी ती ताडपत्री होती कबूतरखान्यावरती तोडलेली होती जैन बांधवांकडून, ती पुन्हा एकदा पालिकेकडून, पालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून ही घालण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळत होती. मात्र जी मुजोरी आहे ती सध्या कायम असल्याचं सुद्धा चित्र आहे ते या संपूर्ण परिसरात पाहायला मिळतं. या ठिकाणी आजूबाजूला पाहायला गेलं तर मोठ्या संख्येने जे कबूतर आहेत ते येऊन बसलेले असताना त्या कबुतरांना जे धान्य टाकायचे जे काम आहे किंवा धान्य टाकायचा प्रयत्न जो आहे ते येथील नागरिकांकडून होत असलेले आपल्याला पाहायला मिळते. मात्र जर पाहायला गेलं तर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. आता सध्या जरी कबूतर जास्त नसले तरी जर सकाळच्या किंवा दुपारच्या सत्रात जरी पाहायला गेलं तर मोठ्या संख्येने या ठिकाणी कबूतर अजूनही वेगवेगळ्या छतांवरती जातात आणि त्याला धान्य जे आहेत ते टाकण्याचा प्रयत्न केला जात असलेला आपल्याला पाहायला. आपल्यासोबत काही स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्या नेमक्या समस्या आणि त्यांच्याकडून जी काय रियालिटी आहे ती आपण ऐकून घेणार आहोत. काका नमस्कार, इथंच तुम्ही राहताय, काय तुम्हाला नेमकं काय बघताय तुम्ही बाहेर?
नमस्कार, मी प्रमोद चितारी. गेली 61 वर्ष मी या कबूतरखान्याच्या समोर माझं चितारी ट्रॅव्हलचं ऑफिस आहे. 8 तास तरी दिवसातले मी कमीत कमी इथं बघतो आणि जे काही आलं त्यातल्या काही प्रामुख्याने गोष्टी सांगायच्या, कारण त्या आता अति होत चालल्या म्हणून सांगाव्या लागतात. कोणाचा द्वेष करणं, त्यातून काहीतरी वाईट घडावं ही इच्छा त्याच्या मागची मुळीच नाहीये. कबूतर, आता या कबुतरांचं असं आहे की सकाळच्या वेळी जर का आलात तर अंदाजे या कबूतरखान्याच्या समोर जे काही त्यांना धान्य दिलं जातं ज्याची संख्या 600 ते 700 गोणी झालेली आहे. त्याचे किलो किती मला माहीत नाही.
नक्कीच हा सुद्धा प्रश्न आहेच की जास्त प्रमाणात धान्य टाकलं जातं. मात्र महत्वाचा मुद्दा असा आहे की कोर्टाने निर्देश दिलेले आहेत, जे खाण्याला बंदी टाकलेली आहे. मात्र सध्या सुद्धा जर पाहायला गेलं तर वेगवेगळ्या छतांवरती टाकण्याचा जो प्रयत्न आहे असा दावा होतोय.
अगदी
यावर बंदी आली, त्यांनी कव्हर घातलं, त्यानंतर एक या लोकांनी, जैन लोकांनी ते येऊन फाडलं.
नक्कीच नक्कीच नंदकिशोर, त्या ठिकाणी मुद्दा लक्षात आला.
आता असं वाटतंय तिथं पोलीस आहेत.
खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. तर इमारतीच्या छतावर सुद्धा सध्या अद्यापणे अनधिकृतपणे सध्या कबुतरखाना सुरूच ठेवण्यात आला आहे.